नमस्कार मित्रांनो, आधार एक संघर्ष या शॉर्ट फिल्मचे लेखक दीपक खिलारे, म्हणजे DK उर्फ दीपक खिलारे, आणि यांचे कलाकार आहेत मनी, सुसामाय आणि रंजामाय, कौसामाय।
बरोबर आहे का? रंजामाय,
तर यांची सर्वांची रंगरंगोटी करणारे आपले राहुल सर इंगळे, वर्षा मॅडम आणि छोटे मोठे आम्ही सर्व कलाकार। तर ही शॉर्ट फिल्म मित्रांनो आपल्या हिंगोली जिल्ह्यातील ताकतोडा या गावात होत आहे आणि सर्व छोटे कलाकार आहेत, हे कधीच पडद्यावर आलेले कलाकार नाही, पण यांनी जी ॲक्टिंग केली ती एक नंबर एक ॲक्टिंग केली, तुमच्या डोळ्यातून आसू पडतील अशी ॲक्टिंग केली। तर तुम्ही मित्रांनो या सर्वांना सहकार्य करा, एका गावगाड्यातील कलाकारांना मदत करा आणि ही शॉर्ट फिल्म पाहण्यास विसरू नका।
हां, बोला ना।
याच्यानंतर DK sir बोलतील।
मित्र, ही कलाकृती तुम्हाला माहित आहे की आपल्याला फक्त एक रात्रच लावली होती रंगरंगोटी करायला किंवा मग त्या हे करायला. पण जास्त काम करणं हे फक्त कलाकारावर डिपेंड होतं. त्या कलाकाराला पेन्सिलमध्ये जसा पेन्सिल त्या एक खोडरबलमध्ये किंवा गिरमीटमध्ये घालून पेन्सिल किती टोकदार बनवायची आणि कशी बनवायची, त्या अँगल पर्यंत बनवण्यासाठी आम्हाला खूप काळ लागला. 2021 पासून ते 2025 पर्यंत हा खूप मोठा काळ लागला, कारण प्रत्येकाला ते फ्रेममध्ये बसवायचं होतं, प्रत्येकाला त्याचा किरदार निभावण्याच्या अँगलमध्ये आम्हाला बसवायचं होतं. याच्यासाठी खूप काही मेहनत लागली. या मेहनतीला मागं वळता येणं कामा नाही. याच्यासाठी फक्त आधार एक संघर्ष तुम्ही पहा आणि प्रत्येक कलाकार कोणत्या गोष्टीत आम्ही निपुण बसवला हे फक्त पाहण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये चुकी काढा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की या कलाकारामध्ये अशी अशी चुकी निघाली. कारण मी स्वतः प्रत्येक कलाकार ह्यो एकदम संस्कृतीबद्ध कसा करता येईल या पद्धतीत मी रेखाटलेला आहे. जर काही चुकी झाली तर पदरात घ्या. एक छोटा तुमचा एक लहान भाऊ म्हणून, घरातला मेंबर म्हणून फक्त पदरात घ्या. चला, नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. स्वतःची काळजी घ्या. Have a nice night, good night, tata, bye bye, take care. Ganpati Bappa Pack up.
Morya.